पप्पा, मम्मी कधी येईल?
काय रे? मम्मी आता आईस्क्रीम आणायला गेले ना तुला?
हा.
येईल ना मग.
आली आता, आली.
आले का?
दे आईस्क्रीम.
बर्फ बर्फ बी आणला का?
बर्फ पण दिला त्यांनी. मग इथपर्यंत व्यवस्थित वितळून गेले असते ना त्या.
दाखव.
पाय पाय आले मी.
दाखवू का?
खाली बर्फ आहे, काय दिसतोय.
तुमच्या अंगात प्रेम करायचं का?
काय करायचं?
तुमच्या अंगात बर्फ टाकू आणि तिला आईस्क्रीम देऊ. असं करू.
असं करायचं?
हा.
हा, चला चला चला
बर. तर मित्रांनो, शीतलने हे बघा आईस्क्रीम पण आणलंय आणि बर्फ पण आणलेला आहे बघा. माऊलीचा व्हिडिओ इथं टीव्हीवर चालू आहे केव्हाचा. तर आता आम्ही तनूच्या घरी जाणार आहे हा बर्फ घेऊन, आईस्क्रीम घेऊन अंगात.
चला. प्रँक करायचा, प्रँक.
तर चला तनूच्या अंगात आता बर्फ टाकूया. कुरड्या झाकून ठेवल्या का ग?
वारं किती सुटलंय, उडून चालल्या ते त्या.
मग कोणी बांधलं ते?
आईने बांधून ठेवल्या पातळ साडीला.
हा ना, आज वारं पाहा ना किती सुटले.
ते उडून गेल्या काय काळ्या वावरात जातील उडून.
हा तू ना आता ती पिशवी आणि आईस्क्रीम आहे ना पाठीमागं लपून ठेव. तिथं गेलं का त्यांच्या घराजवळ, तनूच्या घराजवळ गेल्यावर त्याच्या हातामध्ये बर्फ द्यायचा बरं का.
आणि मी ना बर्फ गेला आता असं आपण ठेवू.
हा हा
तनु काय करते आणि लगेच ती म्हटले का मी फोन पाहता लगेच मी अंगात टाकून दे तिच्या.
हा हा, गपचूप टाकून द्यायचा. हा आता गपचूपच बोल नको, आपण जाऊ आता तनूच्या घरी.
जवळ
हा सहज चाललो असं दाखवायचं.
सहज म्हणून चाल.
इथे वेल्डिंगचं काम चालू आहे का ग? काही पाणीपट्टी टाकू राहिले.
ते पाणीपट्टी बसवायचं काम चालू.
कधी आले काय ना मिस्त्री? कधी आले मिस्त्री? हा का, बरं आहे बरं आहे, मस्त दिसते बरं का घर आता.
बसूनच आली पाणी. बरं दिसू राहिली पाणीपट्टी. चला.
तुम्हाला बरा वेळ भेटला आज.
हा, लाईटीच्या हिशोबाने आले ते.
चाल,
तुमचं टेस्ट.
ओके, धन्यवाद.
थांबे, पळालं.
अय इकडे
थांब ना.
ये. आणि गपचिप टाकायचं आधी, काय म्हणायचं काय नाही. हात माग करा, माग ठेवायचे हात.
कळू नको देऊ ते.
हा कळून नको देऊ.
चल आता.
अजून बर्फ घे.
डायरेक्ट तिच्या अंगात
अजून का ना
नाही नाही एवढा नाही ना, एवढा नाही ना, एवढा नाही ना, एवढा नाही, एक नाही दोन चार घे जरा.
एकच घेऊ ना.
जाईन पटापट.
मग तनू ऐक ना, तू काय करतेय? हा काय करते? व्हिडिओ काढायचे का आज? हा
चल ना.
काय ग? घे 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 बर्फ घे, गार गार वय. कसं वाटलं? हा? खाली सांडला बर्फ. हे तुला आईस्क्रीम एक.
नाही तनु पास्ता पास्ता.
काय? हा पास्ता कुठे बनवू राहिली का?
तनु
थांब एक मिनिट, कोण बनवतंय?
तनु
आई बनवते का पास्ता? बर चला.
नाही
सावड्या कुठे? सावड्या सावड्या का जाऊ आता, बर्फ त्याच्या अंगात टाकू आपण.
ना.
थांब तिथं वर गेल्यावर तिथं थांब, गपचूप गपचूप.
तनु तनु फोन ठेवून दे, चल आपण वरती जाऊ.
चला गपचूप चला. पोपट उडाला पोपट, त्याला मध्ये टाक. गपचूप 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 चला, गपचूप गपचूप चला, चला गपचूप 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 चला. काय का नाही? कुठे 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 कुठे
साडी इकडे चल ना व्हिडिओ काढायला.
साड्या काय करतय व्हिडिओ काढायला? घे बर्फ, घे बर्फ, घे बर्फ.
बर्फ यो बाबा सरप्राईज. आता काढला पाय ना साड्या. यो बाबा, यो बाबा. कसा बर्फ आहे, कसा बर्फ आहे?
लागलं का?
हा?
गार गार लागलं.
गार गार लागलं का?
दरे
गार गार लागलं तुला?
भारी ना.
चला.
संपलं पाणी झालं त्याचं.
माझ्या पाठीत सोड राहिलाय तो.
मजा आली का गार गार पाणी झालं हो त्याचं इथं येऊ तर एवढं ऊन
मजा आली ना साई? हा, लय ऊन आहे.
प्रँक करायचा होता ना.
अजून टाकू का बर्फ तुझ्या अंगात? तर हा बर्फ इकडे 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 लवकर,
हा दे.
घे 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 घे
इकडे लवकर
घे घे घे
तुला बर्फ घे, तुला
बर्फ
घे
बर्फ घे, तुला
घे.
घे घे, टाका टाका टाका
बर्फ.
इकडे खाली वाक, खाली वाक, खाली वाक.
टाका टाका.
चलो
लय गार आहे.
सगळ्याच्या टाकले आम्ही खाली, सगळ्याच्या अंगात टाकून दिलं.
माझ्याकडे आज बर्फाची लादी बरं का मग.
थांब, तू हिच्या दे ना, राहुलच्या टाकेल ते गपचूप खाली गेल्यावर दीपाली राहुलच्या अंगात टाक गपचूप बर का.
हा धर. लय गार आहे.
चला आता खाली गपचूप गपचूप चला, माग चला आता.
चला आधी.
पोपट पोपट खाली आला, पोपट या बाय, पोपट खाली आला या बाय,
पोपटला मारायला खाली.
चला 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 चला
या बाय कसा हे लय भारी आहे. पप्पी घे त्याची, अजून घे पडून घे पप्पी.
चला चला रे हो, चला रे, चला रे हो, चला रे हो, चला रे हो.
चला.
कसा होता प्रँक?
लय गार ना? लय कुठं लागते? ए, अंगाला
थंडीच वाजून आली असेल आता.
ए, नको ना. ए, अरे डायरेक्ट अंडर पॅन्टीत घुसला तो.
मजा आली ना?
मला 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 पोपटाच्या नादात ठेवलं तुम्ही
मग
<laughs> प्रँक केला.
अन, दरवाजा उघडताच आता.
गेला मध्ये. ए, नाही, संपला बरं.
लय गार गार केलं तुम्ही मला बरं.